Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato.
नवापूर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 68वी पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या परिसरातील अनुयायींकडून दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे आणि माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच ढवळे सरांनी बुद्धवंदना म्हणून पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. देवीलाल सरदार अकोला यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित माहिती दिली आणि माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलं. तसेच शांताबाई नगराळे यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर गाणं म्हणून आदरांजली वाहिली. नेहा सावळे यांनी देखील मनोगत व्यक्त केलंय.
6 डिसेंबर 56 साली वेळ अशी ती हेरली, त्या दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
फाटेल शर्टावर, बाबा शाळामा जाये खरा रे मना भीमराव आंबेडकर. बाबा शाळामा जाये खरा रे मना भीमराव आंबेडकर. बाबा शाळामा जाये खरा, बाबा शाळामा जाये खरा, तुले बामन मास्तर रे मना भीमराव आंबेडकर. तुले बामन मास्तर रे मना भीमराव आंबेडकर. तुले बामन मास्तर, तुले बामन मास्तर, तुले वसारे दूर दूर रे मना भीमराव आंबेडकर. तुले वसारे दूर दूर रे मना भीमराव आंबेडकर. तुले वसारे दूर दूर, तुले वसारे दूर दूर. बाबा, बाबा.
बाबासाहेब आंबेडकर चौक तर्फे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी जमला आहात. या कार्यक्रमासाठी मी तुमच्या गावामध्ये नवीन आहो, तरी पण मला काही लोकांचे नाव माहीत आहेत, म्हणून मी त्यांचेच नावं घेणार आहो, बाकींचे नाव माहीत नाही. तर इथं या कार्यक्रमामध्ये मी सकाळी बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये भाई
आपण सर्वांनी मी जी घोषणा देणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, असं मी जेव्हा म्हणेल तेव्हा तुम्ही दोन वेळा असे म्हणा, अमर रहे, अमर रहे. बाबासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, कुडवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, तसेच संत रविदास महाराज, या सर्व महापुरुषांना मी वंदन करतो, अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68वा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित माजी नगरसेवक, विरोधी पक्ष गटनेता नरेंद्रजी नगराडे, तसेच छोटूभाऊ आहिरे, विजयभाऊ तिजवीज, बापूभाऊ वाघ आणि सर्व परवीन तिरमले आंबेडकरांना अभिवादन करताना आपण एक संकल्प करायचा आहे. कारण जी खंत सरदार साहेबांनी व्यक्त केली, कारण की खरंच सांगतो की आपण जर नवापूर हे गाव सोडलं, नवापूर हा तालुका जर सोडला, तर इतर ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, तर जी बुद्धाची चळवळ असेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये सर्व नागरिकांनी प्रतिमासमोर कॅन्डल लावून अभिवादन केलंय. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट राहुल शिरसाट, गोरख नगराळे, विवेक वाघ, सुमित पवार, कुणाल नरभवर हे होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, मनोहर नगराळे, प्रदीप नगराळे, प्रकाश मोरे, राहुल नगराळे, देवीलाल सरदार, छोटू अहिरे, मधुकर अहिरे, वामन अहिरे, जगदीश पेंढारकर, डिजिटल मीडिया पत्रकार अध्यक्ष सुनील वाघ, विजय तिजवीज, गिरीश सोनवणे, दर्शन ढोले, चुनलाल पवार, मंगेश वाणी आदींसह पत्रकार उपस्थित होते.
या कार्यक्रमामध्ये महिलांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. यामध्ये मंगलाताई वाघ, पुष्पाताई साळवे, शांताबाई नगराळे, सुमनबाई वाघ, पार्वताबाई पेंढारकर, नथाबाई नगराळे, निर्मलबाई पवार, हंसाबाई पवार, सुनीता नगराळे, अनिता झालटे, माया पवार, पार्वता साळवे, आरती साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील अनुयायी आणि नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.